2024ची निवडणूक संपली आहे, तर निकालाची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. संपूर्ण देशाच्या नजरा या आकड्यांवर लागल्या असून शेअर बाजारावरही त्याचे पडसाद उमटू शकतात. निकाल अनपेक्षित लागला तर गुंतवणूकदारांनी काळजीने गुंतवणूक करणे गरजेचे ठरेल. पण निकालापूर्वीच बाजारात नफा वसुली सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी एक्झिट पोलचा अंदाज पाहता सोमवारी शेअर बाजारात जल्लोषाचे वातावरण असण्याची शक्यता आहे. एनडीए तिसऱ्यांदा सत्तेत आल्यास शेअर बाजारात जोरदार तेजी दिसेल, असा अंदाज अनेक तज्ज्ञांनी आधीच व्यक्त केला आहे. येत्या मंगळवारी 4 जूनला निवडणूक निकालापूर्वी शेअर बाजारातील तज्ज्ञ आपला अंदाज व्यक्त करत आहेत. त्याबरोबरच आवडत्या शेअर्सची यादीही शेअर करत आहेत. स्टॉक ब्रोकिंग कंपनी प्रभुदास लीलाधर सेठचे तज्ज्ञ अमनीश अगरवाल यांनी सांगितले, देशात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकार पुन्हा सत्तेत आल्यास इन्फ्रापासून टेक सेक्टरपर्यंतचे शेअर्स रॉकेट वेगाने वाढतील. एनडीए सत्तेत आल्यास रेल्वे, संरक्षण आणि पीएसयू शेअर्स चांगले सिद्ध होऊ शकतात. यादीत या शेअर्सचा समावेश आहे: Reliance industries, Adani ports, Ambuja cement, Larsen and Toubro, Siemens, ABB, Hindustan aeronautics, Bharat electronics, Bharat dynamic, BEML, Mazagon dock ship builders, Cochin shipyard, UltraTech cement, Sterling Wilson, Waaree renewable, L&T, Praj industries. Treasury and VRC रेड्डीचे आयटीआयचे मुख्य गुंतवणूक अधिकारी राजेश भाटिया यांनी त्यांचे मत नोंदवले. जर भाजप 2019 प्रमाणे बहुमताने सत्तेत परतली तर इक्विटी बाजारात तेजीचे सत्र दिसेल, असे त्यांनी सांगितले. बिझनेस टुडेच्या वृत्तानुसार करूर वैश्य बँकेचे ट्रेझरी हेड VRC Reddy यांच्या मते गुरुवारी बाजार बंद होत असून रुपया डॉलरच्या तुलनेत 83.32हून अधिक वाढू शकतो. फिनेज सीईओ आणि को फाउंडर यांनी सांगितले, एक्झिट पोलच्या अंदाजाने निवडणुकीच्या निकालाचे रूपांतर एक्झिट पोलच्या अंदाजाचे निवडणुकीच्या निकालात रूपांतर झाले नाही तर शेअर बाजारावर विपरीत परिणाम होऊ शकतो. फिनेजचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सहसंस्थापक हर्ष गेहलोत यांनी सांगितले, जर भाजपने स्पष्ट बहुमतासह तिसऱ्यांदा सरकार स्थापन केले तर गुंतवणूकदारांनी किमान पुढील 5 वर्षे गुंतवणूक केल्यास त्यांना अधिक परतावा मिळेल, अशी अपेक्षा आपण करू शकतो. या निकालाला सकारात्मक प्रतिसाद देईल, असे ते म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.